कुपवाड तालुका मिरज येथे रस्त्याच्या कडेला लघवी केल्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून चौघांवर लोखंडी हत्यारांनी व काठीने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची गंभीर घटना समोर आली. या प्रकरणी M I D C Kupwad police ठाण्यात चिकन सिक्स्टी फाय गाड्याचा मालक, त्याचा मुलगा व दोन अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे दहा ते दहा वाजण्याच्या सुमारास कुपवाड येथील सुतगिरणी चौकातील सुतगिरणी कमानीजवळ फिर्यादी मारुती सुभाष सरगर, वय वर्ष वीस, राहणार बामनोळी, कुपवाड हे आपल्या नातेवाईकांसह चिकन सिक्स्टी फाय खात असताना ही घटना घडली. यावेळी रविराज सरगर व बसवराज बिलूर हे रस्त्याच्या कडेला लघवीस गेले असता त्याच कारणावरून चिकन सिक्स्टी फाय गाड्याचा मालक, त्याचा मुलगा व इतर दोन अनोळखी इसमांनी वाद घालत अचानक हल्ला केला. आरोपींनी लोखंडी जाऱ्या, लोखंडी वस्तू तसेच काठीच्या सहाय्याने फिर्यादी मारुती सरगर, राजेंद्र महादेव सरगर, रविराज प्रकाश सरगर व बसवराज संतोष बिलूर यांना मारहाण करत गंभीर जखमी केला. या प्रकरणी M I D C Kupwad police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, तीन, पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याची नोंद दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी करण्यात आली.